लांजूड फाट्यावर विमल गुटखा पकडला, 38,68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जलंब पोलिसांची धाडसी कारवाई. बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, शासनानं प्रतिबंधित केलेल्या सुगंधी विमल गुटखा पान मसाल्याची अवैधरित्या वाहतूक करणारे टाटा माल वाहतूक गाडीला जलंब पोलिसांनी पकडलं असून विमल गुटख्यासह 38,68,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर घटना दिनांक 10 एप्रिल रोजी जलंब पोस्ट अंतर्गत येत असलेल्या लांजूळ फाट्यानजीक घडली आहे. जलंब पोस्ट अंतर्गत येत असलेल्या लांजूळ फाट्यानजीक टाटा अल्ट्रा कंपनीचे मालवाहू वाहनातून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती जलंब पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी नाकाबंदी करून टाटा कंपनीची मालवाहू गाडी पकडली असून त्या गाडीमधून शासनानं प्रतिबंधित केलेल्या सुगंधित विमल गुटखा पान मसाला किंमत 23,68,080 रुपये, टाटा अल्ट्रा कंपनीची मालवाहू गाडी किंमत 15 लाख असा एकूण 38,68,080 रुपयांचा मुद्देमाल जलंब पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी फिर्यादी गुलाबसिंग वसाणे, अन्न सुरक्षा अधिकारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी समीर अमीर खान राहणार चंदननगर इंदोर, गोवर्धन मायाराम सेन राहणार सोटन, हरिकिसन राधेश्याम पांचाल राहणार मालखेडी जिल्हा उज्जैन याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 223, 274, 275, 123 सह अन्न व सुरक्षा कायदा 2006 अन्वये गुन्हा दाखल केला. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अमोल सांगळे, PSI Sunil Dev, Sandeep Gawande, Sachin Bawane, Govinda Honmane, Shaikh Anjum आदींनी केले आहे.